हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर मी चालली बघा रानात शेळ्या घेऊन. आमच्या पलीकडच्या रानामध्ये, म्हणजे तिकडे लांब आहे जरा ते रान, तर त्याच्यामध्ये आहे हरभरा काढायला आला आहे. लवकर पेरला होता त्याच्यामुळे, कारण तिथली ज्वारी पण खूप मोठी झाली आहे. कारण गौरी गणपतीचा पाऊस झाल्यानंतर लगेच पेरली होती, त्याच्यामुळे हरभरा पण तिथला काढायला आला. आणि हे बघा, हे मका पण आहे ह्या हरभऱ्यामध्ये आणि गवत पण आले खूप, पण आपल्याला त्याच्यातला हरभरा हरभरा काढून घ्यायचा आहे आणि मका तशीच ठेवायची. तर हरभऱ्याचे ढाळे सगळे वाळून गेले होते, कुठेतरी थोडासा थोडासा वाला होता. आणि आई बसल्या त्या हरभरा काढताय त्या. आणि मी दाखवते तुम्हाला हरभरा का तर इतका लांब लांब असा त्या बाबळीपर्यंत आहे. आणि सकाळी सकाळी इतकं गार लागत होतं, हवामान सगळं बदललं होतं, पूर्ण आभाळ होतं, धुकं होतं आणि इतकी थंडी वाजत होती, लई थंडी वाजत होती. म्हणून आम्ही स्वेटर वगैरे घालून आलो आणि रानात आलो तर कडक ऊन पडले. आणि मग आता स्वेटर पण कुठं काढून ठेवू शकत नाही का तर त्या स्वेटरला सगळं गवत वगैरे चिकटणार, त्याच्यामुळे स्वेटर तसंच अंगात ठेवलेलं का तर इतकं गरम व्हायला लागलं, बेकार गरम व्हायला लागलं होतं. पण काय करणार. मग त्याच्यानंतर बघा झाला आपला हरभरा काढून. तुम्हाला मी ते कडवापे घातले, तुमच्याकडे काय म्हणतात, आडवे म्हणतात, कोण कडापे म्हणतात, आम्ही कडपं म्हणतो. तर तसं कडपं घालून ठेवलं. आणि त्याच्यानंतर इथं बघा सगळी आवरायची तयारी चालली होती. पिशवीत वाला हरभरा, मक्याची कणसं वगैरे आहे भरत होत्या, घरी जायचं होतं आणि बांधायला आणलं होतं, पण हे काही थोडासा नाही जास्त निघाला आहे, त्याच्यामुळे तसेच घालून कडपे ठेवले. ते घरी आल्यानंतर हे बघा चहा केला गरम गरम आणि करंज्या होत्या, तुम्हाला तर त्या दिवशी दाखवल्या त्या. तर त्या करंज्या आणि चहाचा आस्वाद घेतला <laughs> म्हणजे पेले का तर भूक लागली होती त्याच्यामुळे. तर हे बघा आपल्या दारात जी झाडं आहे ती टमॅटो आणि वांगे, तर बघा त्या टमॅटोला इतके टमाटे लागणार ना, लय टमाटे लागले ती. आणि वांग्याला पण वांगी लागले ती चांगली, म्हणजे येत आहेत फुलं येते आणि बारकी बारकी वांगी पण येते. आणि म्हणून मी तुम्हाला हे दाखवते. तर हे बघा फुलं पण येते आणि वांगी बघा कशी लागली. तर ही आपली इकडची वांगी असतात ती हिरवी आणि पांढरी वांगी असतात ती देशी. तर जांभळी वांगी नाही आहे ती, पांढरी वांगी आहे ती आणि चवीला पण असतात ते. तर आपले टमाटे पण बघा असे 2-3 झाडं आहे ती, ती पूर्ण अशी टमाट्याने गजबरले. तिथं जशी जशी पिकतील तशी तशी आम्ही काढून घरात नेतोय कालवणाला. तर आपलं वरच्या दारात अशी झाडं असली तर वरच्यावर आपला भाजीपाला पण भागतो. तर नेहमीच असते ते आमच्या इथं वांगा टमॅटो. तर टमॅटो बघा असे पूर्ण गजबरलेत आणि पलीकडे त्या साईडला पण खूप टमाटा आले ती. आणि ह्या अलीकडे जो टमाटा आहे त्याला पण लागले टमाटे चांगली. तरी बघा तुळशी पण इतक्या आहेत आमच्या दारात, किती तुळश्या उपटून टाकल्या का तर एवढ्या तुळश्या अशा पूर्ण अडचण होते ना त्याच्यामुळे. तर इथं व्हिडिओ कॉल चालू होता, भाऊजी व्हिडिओ कॉल आला होता. तर ही आमची चिंगी आहे. तर ते चिंगीला आवाज देत होती आणि चिंगीला आवाज येत होता कुठून तरी <coughs> मोबाईलमधून, म्हणून ती इकडे तिकडे पळत होती आणि बघत होती की कुठून आवाज येतोय, कुठून आवाज येतोय. आणि त्यानंतर इथे बघा मी बाहेर पेटवली चूल स्वयंपाक करायला, भाकरी करायला, कारण चुलीवरच्या भाकरी आमच्या दररोजच असतात त्या. आणि त्यानंतर मग सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर इथं मी बघा आली रानात.
इथला घरापासला जो हरभरा आहे तो मागं खुरपत होतो. तर त्या हरभरा बघा पलीकडचा कसा आला आणि इथले 2-3 सार जे आहेत ते खाल्ले आहेत किडीनं वगैरे, आणि पक्षी पण खातायत आणि खारोट्या पण खातायत, का तर त्या बाजूला झाडं असल्या कारणाने. तर त्याच्यावर मला टाकायची ती BAC powder, कारण BAC पावडरच्या वासाने किडे पण येणार नाहीत आणि पक्ष्यांना वास लागला तर ते पण येणार नाहीत. म्हणून मग या कापडामध्ये मी BAC powder अशी होत होतो, का तर BAC powder खूप विषारी असते, पावडर खूप विषारी असते, त्याच्यामुळे त्याला काही हाताने अशी विस्कटता येणार नव्हती, म्हणून मी एका कापडामध्ये घेतली आणि म्हणजे झरझरी कापड होतं साडीचं, त्याच्यामध्ये घेतली आणि तशीच त्या झाडांवर अशी फवारायची होती, म्हणजे त्याला अशी मोकळी धरायची, त्याच्यामध्ये पावडर टाकायची आणि नुसती ती साडीचं कापड आहे ते हलवायचं, म्हणजे त्याच्यातून ती पडत राहते पावडर. तर मला तसंच करायचं होतं. मी तर पहिल्यांदा थोडीशी घेतली होती, कारण मला शक्यता कमी वाटत होती साडीतून गळते का नाही खाली, झरझरीत साडी होती पण तरी पण. तर मी बघितलं तर बघा चांगली गळत होती, बघितलं दिसते. थोडंसं एका हातात कॅमेरा असल्यामुळे थोडंसं असं व्यवस्थित आलं नाही, पण आलं आहे चांगलं. तर असं करतच आपल्याला पूर्ण याच्यावर बघा अशी अशी हलवायची फक्त, त्या झाडांवर बरोबर पडते. मग पक्षी वगैरे खात नाहीत, खारोट्या वगैरे असतात, खारुताई वगैरे त्या खात नाहीत त्या, म्हणून ही अशा पद्धतीने हे करायची. का तर पूर्ण तिथल्या 2-3 सारे पूर्ण बाधत झालेत, म्हणून ही प्रयोग आम्ही केला आहे. तर हे सगळे विस्कटून आल्याच्यानंतर <clears throat> विस्कटून झाल्याच्यानंतर मग मी घरी आली होती, का तर मला कपडे धुवायच्या आधीच मी हे सगळं कामं करून आले, रानातलं काम करून आले होते, कारण पुन्हा हातावर ह्याच्यावर जर पावडर बसली तर कसं काय होणार. तर ही बघा हरभरा आपला कसा दिसतो, एकदम चांगला दिसतोय. घरी आले तर शेंगदाण्याचा कूट वगैरे सगळा संपलेला होता, कारण आम्ही एकदम करून ठेवतो. तर इथे मी शेंगदाणे बघा चांगले भाजायला टाकले भरपूर असे, आणि कारण मला बनवायचं होतं पावटा आणि वांग्याचं कालवण. तुम्ही करता का तसं कधी? पावटा आणि बटाटा तर नेहमीच करतो, पण वांग्याचं कालवण आणि त्याच्यामध्ये पावटा टाकून केल्यानंतर खूप छान होतं. तर इथं मी शेंगदाणे चांगले भाजून घेतले, त्याच्यानंतर कालवणाची तयारी केली. आपले लसूण, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे, आणि <clears throat> जे आपल्याला फिलिंग भरायचं होतं वांग्यात, त्याच्यामध्ये बघा शेंगदाण्याचा कूट, आपली चटणी, मीठ, थोडासा गरम मसाला, थोडीशी कारळाची चटणी टाकली आहे, कारण कारळे आपल्याकडे नव्हते आणि कारळाची चटणी अवेलेबल होती, म्हणून थोडीशी कारळाची चटणी मी त्याच्यामध्ये मिक्स केली आणि नंतर मग फोडणी दिली. तर खूप छान कालवण झालं होतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा, कारण नेहमी तर तुम्ही वांग्याचं कालवण असं पण बनवता. आणि त्याच्यानंतर <clears throat> आपल्याला पावटा टाकून घालून, पावटा घालून बघा तुम्ही कसं करता येते. तर इथे मी बनवते, सॉरी, भांडी माझी भरपूर पडली होती, त्याच्यामुळे भांडी बिंडी घासायला गेलेली. आणि त्यानंतर इथं रानात आलो होतो, का तर रानात चालले होते आमचे झाडांना पाणी वगैरे घालायचं. तर <clears throat> झाडांना हे पाणी घालून आम्हाला हे करायचे होते का तर झाडांना बरेच दिवस झाले पाणी घातलं नव्हतं. मी तुम्हाला आता दाखवलं ते सफरचंदाचं झाड आहे. आम्ही 4 झाडं सफरचंदाची लावलेली, पण त्याच्यातली काही 2-3 आहेत, एक मिल म्हणजे उन्हाळ्यात गेल्या वर्षी हे झालं तर आत्ता आहे. तर त्याच्यानंतर बघा इथं आम्ही नवीन वावर तयार केले आहे खाली, तर त्याच्यामध्ये पेरायची मका. तर बघा इथं खाली तुम्हाला दिसत असेल एकदम खाली खोदाऱ्यात म्हणजे दऱ्यात असं पटांगण करून वावर तयार करून घेतले, झाडी वगैरे काढली तिथली, का तर माती बिती चांगली आहे तिथं आणि त्याच्यामुळं पीक पण चांगलं येणार. तर इथं बघा तुम्ही बघू शकताय कसं छानपैकी वावर निघाले. त्याच्यामध्ये जे दगडी गोटे वगैरे होते ते वेचायला आलो होतो आम्ही, का तर त्याच्यामध्ये मका पेरायची होती आणि पेरून पण झाली आहे, म्हणजे आत्ता मका पाणी पण दिलं सकाळी, पण तुम्हाला <laughs> दाखवायसाठी मी हा व्हिडिओ केला होता. तर कसं वावर निघालं आहे, छान निघालं आहे का नाही. आणि इथे कसा डोंगराळ भाग असल्यामुळे सगळा खडकळच जमिनी आहेत त्या, जास्त आपल्या काळवट नाही, त्या काळवट ज्या असतात त्या काळवट ह्या डोंगराळ भागात जास्त करून नसतात त्या जमिनी. तर इथे <laughs> आपली हिरी सुंदरी, सुंदरी म्हणतो आम्ही तिला, वरनं खाली आली पळत पळत पळत, तिला हाकलते ते माघारी ती, का तर इथं काही खाली खायलाच नाही, आता वरच खायला आहे. त्याच्यामुळे बघा कसं की जनावर वर येते आणि तिचंच एकटी खाली आली म्हणून तिला हाकलत होतं माघारी. तर हे तुम्हाला मी दाखवते <clears throat> जे आपल्याला छोटे छोटे मोठे जे गोटे होते तेच आपल्याला उचलायचे होते, कारण बारके जे आहेत त्याच्यानंतर माती होते. तर त्याच्यामुळे इथं आपल्याला हे काम करून पेरून आपल्याला घरी जायचं होतं. तर तुम्ही पण मला सांगा, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. व्हिडिओ तुम्हाला असेच दररोजचे येत राहतील, पण तुम्ही प्रतिसाद दिले तर मला पण व्हिडिओ करायला मजा येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.